Welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज झालं आहे माझा सकाळ सकाळ पचका. पचका म्हणजे काय, स्वराला टिफिनला बनवत होते डोसे. डोसे काय बनलेच नाही. तर तिने रागारागाने मला बोलली की मम्मी मला आता डोसे नाही पाहिजे. सगळे डोसे एकदम जळाले. असं होतं कधी कधी माझ्यासोबत. आणि हे बघा तेल पण सांडले. किचनचा पसारा आवरायचा आहे, त्याच्यानंतर किचन साफ करून जेवण बनवायला सुरुवात करायची. पहिलं तर स्वरा गेली शाळेत, अंथरूण वगैरे काढून आपण जेवणाला सुरुवात करूया, जेवण बनवायला. झाडू मारून आणि पसारा आवरून झालेला आहे. आता किचनकडे जाऊया. चलो. पहिला जो डोसा बनवत होते तो तर काय बनला नाही, पण आता बनलाय आणि आपलं जेवण पण रेडी झालंय. चला नाश्ता करूया आणि कामाला जाऊ. बनवली कढी आणि भात बनवलेला आहे. गवारीची भाजी ऑलरेडी आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये कढी बनवलेली आहे. कढी माझी थोडीशी वेगळी दिसेल तुम्हाला, त्याची रेसिपी सांगते. अद्रक लसूण <clears throat> वाटणामध्ये अद्रक लसूण, हिरवी मिरची आणि एक टॅमॅटो असं मी वाटण वाटतं त्याचं. आणि दह्यामध्ये एक चमचा बेसन टाकते. एक दिवस नक्की ट्राय करून बघा. आधी ते वाटण तेलामध्ये टाकून परतून घेते आणि नंतर जी बेसन आणि दह्याचं जे मिक्सचर केलेलं आहे, वाटून घेतलेलं आहे मी, ते टाकते. कधीतरी तुम्ही ती ट्राय करून बघा, एक मस्त चेंज वाटेल, छान यम्मी लागते. आणि कढीपत्ता तर आपला आहेच, राई जिऱ्याचा तडका, राईचा, जिऱ्याचा नाही.